डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
दिवंगत नेते अजित पवारांचे सहकारी किरण गुजर यांनी महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आहे. बारामती शहरामध्ये अजित पवार यांचा दहा फूट उंच पुतळा उभारण्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच अजित पवारांच्या नावानं अजित लोककला महोत्सवाची घोषणाही त्यांनी केली आहे. अजित पवारांच्या वाढदिवसाला दरवर्षी हा महोत्सव आयोजित केला जाईल असेही ते म्हणाले आहेत. पाहुयात.
अजितदादांच्या स्मृती बारामतीमध्ये चिरंतन राहाव्यात. नटराज नाट्य कला मंडळ ही संस्थाच त्यांची म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि ही जी वास्तू आहे नटराज कला दालन ही अजितदादांनीच निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं माझ्या आजच्या निमित्ताने मागणी राहील की हा जो आमचा कला दालन आहे याला सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने आम्ही म्हणजे नटराज मंडळाने निर्णय घेतला आहे की आपण अजित कला दालन असं नाव आम्ही देणं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आप हा जो चौक आहे या चौकाला आपलं तिरंगा सर्कल नाव आहे की जे दादाने स्वतः ठेवलं होतं. तर माझी आजच्या निमित्ताने मागणी आहे की अजित तिरंगा सर्कल असं साधारणपणे याचं नामकरण करावं अशी आम्ही विनंती सक्षम प्राधिकरणाला करणार आहोत. आपण बघितलं की आपण या निमित्ताने दादांच्या छायाचित्राचं प्रदर्शन या ठिकाणी गेले बारा दिवस भरवलेलं आहे, परंतु त्याला इतका लोकांचा मोठा लोक प्रमाणात येऊन पाहतायत, त्याच्यामुळे लोकांच्या मागणीवरून नटराज कला दालनामधील वरचा जो मजला आहे त्याच्यामध्ये दादांच्या छायाचित्रांचं कायमस्वरूपी प्रदर्शन या ठिकाणी असावं अशी संकल्पनेला या ठिकाणी चर्चा होती आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे की दादांच्या सगळे लहानपणापासून आतापर्यंतचे फोटोग्राफ्स या ठिकाणी संकलन आणि नागरिकांकरता कायमस्वरूपी उपलब्ध करून ठेवायचे. श्रीकांत अनपट हे त्याचं डिझाईन करत आहेत. त्याचबरोबर हा जो चौक आहे तिरंगा सर्कल हा आणि नंतर दादांचा आवडता विषय म्हणजे राष्ट्रध्वज तीस मीटरचा, त्याच ठिकाणी दादांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा अशी साधारणपणे माझी इच्छा होती आणि आहे. म्हणून आम्ही नटराज परिवाराने निर्णय घेतला की दादांचा दहा फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा या ठिकाणी आमची जी नटराजची प्रतिमा आहे त्या ठिकाणी उभा राहावा आणि नटराजची प्रतिमा इमारतीमध्ये इतरत्र आपल्याला बसवावी त्याचा अनुषंगाने निर्णय झालेला आहे. आणि दादांच्या वाढदिवस जो असतो बावीस जुलैला, तर दादांच्या नावाने म्हणजे कलावंतांचं दादांचं प्रेम बघता अजित लोककला महोत्सव हा इथून पुढे दरवर्षी तीन दिवसाचा भरवला जाणार आहे. आणि त्या महोत्सवामध्ये महाराष्ट्रातल्या पारंपरिक लोककला सादर होऊन दरवर्षी एक एका लोककलावंताला अजित गौरव पुरस्काराने सन्मानित करायचं आहे अशा साधारणपणे निर्णय नटराज नाट्य कला मंडळाने या ठिकाणी घेतलेला आहे.
ब्रॉन्झचा जो पुतळा आपण बसवणार आहात, काय नेमकं किती वजन असणार आहे, किती टनाचा तो पुतळा?
नाही, साधारणपणे त्याचं आता काम चालू आहे ते कलकत्त्यामध्ये. प्राथमिक ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही डिझाईन्स आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत, त्याच्यामध्ये काही करेक्शन्स आणि सूचना सगळ्या मंडळींशी सहकार्याशी दाखवून करण्याचं काम चालू आहे, ते आपण करतोय.
तर हा ब्रॉन्झचा पुतळा दहा फूट उंचीचा आणि खाली पाच फूट चौथरा असा केला तर पंधरा फूटमध्ये आणि दीड ते दोन टन वजन साधारणपणे त्याचं राहील. त्याच्या अनुषंगाने स्ट्रक्चरलच्या लोकांशी आता कॉन्टॅक्ट चालू आहे. त्याचं डिझायनिंग दोन दिवसात आल्यानंतर शासनाच्या विविध मान्यता घेण्याचं काम हे कला संचालनालयाचं आपण करतो आहोत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.